जय भीम, नमो बुद्धाय सगळ्यांना. तर आज आपण आज आमच्या फाउंडेशन कोर्सचा शेवटचा दिवस आहे आणि आज आम्हाला दिवाळी पार्टीमध्ये दिवाळी पार्टी फाउंडेशनतर्फे देण्यात आलेली आहे आणि आज आम्ही तिकडे जाणार आहेत आणि तिकडे काय काय ॲक्टिव्हिटीज होणार आहेत ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सगळ्यांनी.
मम्मी
मैं हूँ. वो बोलता है कि मुंबई में ऐसे कभी तुम खाऊन जाऊन तो ऐसा है.
हात कुठं टाकली मध्ये? बस काय.
आम्ही पोहोचलो आहोत आता तिकडे ठाणा मार्केटला आम्ही आलेलो आहोत आणि तिकडनं आमचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आज आम्ही खूप एक्सायटेड आहोत, खूप मजा करणार आहोत आम्ही इकडे. खूप सगळ्या ॲक्टिव्हिटीज होणार आहेत आमच्या फाउंडेशनतर्फे, त्या आम्ही सगळ्या करणार आहोत. तुम्हाला नंतर येताना मी हे ठाणा मार्केट दाखवणार आहे. काय अजून आता मार्केट काही लागलेलं नाही आहे नीट. जेव्हा हे मार्केट चालू होईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेल, तेव्हा तुम्ही बघा. तर चला भेटूया थोड्या वेळाने.
त्या सगळ्यांना गाणं कळतील असं काढ गाणं लावा.
लगाओ जिसको जो लगाना लगाओ, मेरे को नहीं.
ते माझं पकड हा, माझा दिवा पकड.
हिंदी में साइलेंट ही अच्छा लगता है.
इकडे कंदील बनवणं चालू आहे, तिकडे दिवा डेकोरेशन आहे आणि इकडे रांगोळी. अरे
जेव्हा वाटतं ना आपल्याला चुकी होणार,
तुझा दिवा फुटला.
कोणी पडलं.
<laughs> त्या दिव्यांचा पण काढ.
नाही, मी नाही करणार. नाही नाही, हे आमचे सर आहेत, ते आमचे विनर चूज करणार आहेत. <laughs> आम्ही युट्यूबला टाकतो व्हिडिओ. मॅडमला पण ठेव का, व्हिडिओ मध्ये डान्स करत होत्या मॅडम.
तिला.
आ सॉरी. उई उई, मला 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 फोटो काढ, व्हिडिओ बघायचे, फोटो काढायचे.
नको नको, पास काढलाय हो, पास.
बघ बघ.
असं वाटतं.
खारघर रिटर्न पाहिजे का? खारघर रिटर्न तिकीट भेटते, तिकीट आहे आमच्याकडे.
नाही.
एसी लोकल आहे.
एसी एसी लोकल आहे ना, घेऊ काय काम?
पूर्ण काय? Thank you.
करके कंदिल को बना सकते हो. A round of applause for her as well. जिंदगी की चलती जाए रे, दुनिया है बस चार दिनों का खेल, जिंदगी की चलती जाए रे, एक दिन इंजन रुक जाएगा यार, सोच तुझे फिर कौन करेगा प्यार, जिंदगी बस चार दिनों का खेल, सोच तुझे फिर कौन करेगा प्यार, ऐ ना समझ इतना समझ, जिंदगी शैतान का फितना समझ, अब कोई बहाना कर नहीं, अब कोई बहाना कर नहीं, तुझको जिंदगी की खबर नहीं. Thank you so much. Yes. That's wonderful. बहुत बढ़िया. A round of applause for everyone.